पण बँगल्स कव्हर आहे. तुम्हाला जर असे काय बँगल्स कव्हर हवे असेल तर चांगला ऑप्शन आहे. लुक वाईज पण खूप चांगली वाटते. ही आहे तुमचं लॅपटॉप, बॉटल वगैरे सर्व काही आरामात कॅरी करू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Sadi cover, Pouches, बॅग्स असं खूप छान कुठे मिळतं आणि काय काय व्हरायटी आहे, कितीपासून प्राइस स्टार्ट आहे ते बघूया. चला सुरू करूया. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते. मी आहे Dadar वेस्टला उभी. माझ्या मागे तुम्ही बघू शकता स्टेशन आहे. तिथून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला बिग सेल हे दुकान दिसेल. त्याच्या अगदी समोरच यांचा रोज स्टॉल असतो, आपल्याला तिथे जायचं. तर आपण पहिले Sadi cover पाहतोय. हे कितीला आहे?
थर्टी रुपीज के सिंगल Sadi cover है, एक साड़ी एक ब्लाउज रहेगा.
सिंगल साडी. अच्छा, एक साडी राहील, पण चांगली आहे ना क्वालिटी? हा, तीस रुपये.
हाँ, कपड़े का वॉशेबल है, धो भी हो खराब नहीं होगा, बिंदास यूज करते.
सिंगल पीस घेऊ शकतो, सिंगल पीस घेऊ शकता.
हाँ,
तसं तर तुम्ही सहा डझन वगैरे असं काही घेऊ शकता. तीस रुपयाला एक आहे. त्यानंतर
आता मोठा आहे हा, शंभर रुपयाला एक येणार, सहा साडी बसणार.
हम्म हम्म सहा साड्या राहतील.
हाँ, वर्क वाला तीन रहेगा.
ओके, ओ चांगली क्वालिटी आहे पण झिपची गॅरंटी आहे ना?
हाँ, बैग मटेरियल आएगा, सब गारंटी ओके, कुछ भी हुआ बिंदास आने.
ओके. आणि सो इथून ट्रान्सपरंट आहे, तर तुम्ही साड्या पण बघू शकता. त्यामध्ये सहा साड्या राहतील असं सांगितलं यांनी. यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे पण मिळतील. यामध्ये सायझेस आहेत.
हम्म हा ह्या मोठी साईज आहे, दीडशेला आहे.
ओके, ही कितीला आहे? दीडशेला.
हा,
ओ, ह्याच्यात मिनिमम किती राहतात?
बारा साडी बसणार,
ओके, ओ वाव, बघा तुम्ही भरपूर स्पेस आहे. बारा साड्या आरामात राहतील आणि चेनची पण चांगली क्वालिटी आहे. आणि हे वॉशेबल आहेत ना?
वॉशेबल.
ओके, सर्व वॉशेबल्स आहेत. मोठा आहे बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत अवेलेबल. दोनच साईज आहे त्याच्यामध्ये.
अजून एक साईज आहे, मीडियम साईज आहे, ट्रान्सपरंट मध्ये येणार.
ओके, अजून एक साईज आहे, मीडियम साईज आहे. ओके ओके, हा ट्रान्सपरंट आहे का?
हा बघा,
हम्म, ओके, वाव, चांगला आहे. हा पण वॉशेबल आहे की
वॉटरप्रूफ आहे.
<laughs> वॉटरप्रूफ आहे? ओके, वाव, बऱ्यापैकी आहे. यामध्ये पण हा मीडियम साईज आहे, एक छोटा मीडियम आणि हा मोठा, असे तीन साईज आहेत. हा कसा?
दीडशे दीडशे नाही कमी नाही, एकच आहे,
दीडशे. कमी होणार ना? कमी नाही, एकच भाव. जास्त घेतला तर
तर कमी होणार. हा
कमी होणार, थोडंफार कमी होणार. ओके, सो त्यानंतर अजून पण यांच्याकडे भरपूर व्हरायटी तुम्ही स्टॉलवर बघू शकता.
हो ना. शर्ट शर्ट पॅन्ट एक एक रखने का,
ओके, शर्ट पॅन्ट तुम्ही असं अरेंज करून ठेवू शकता, कुर्तीज वगैरे पण ठेवू शकता. ह्याला असं पकडण्यासाठी आहे.
दो तीन वैरायटी आएगा उसमें.
काय प्राइस आहे?
साडेतीनशे ला आहे, कम कमी होणार.
आएंगे तो कम ज़्यादा करके मिलेगा.
ओके, साडेतीनशेला आहे.
एक
अशा वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये सुद्धा आहेत आणि कलर्स मध्ये सुद्धा आहे.
आणि हाय क्वालिटी येते बघा.
ओके, ही मोठी साईज आहे का?
हा, मोठी आहे.
एक जरा दाखवा ना, ती कशी येणार आपल्याला?
सेम प्राइस आहे, साडेतीनशे.
सेम प्राइस साडेतीनशेला, पण बार्गेनिंग होते इकडे. सो हे बघा, तुम्ही तुमच्या कबड प्रमाणे पण ऍडजस्ट करून ठेवू शकता.
होणार होणार.
असं असं जे काही आहे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ओके, वाव. सो तुम्हाला असे काय अरेंज करून ठेवायचं असेल तर हे पण खूप छान आहे.
आणि एक हा
आणि आतमध्ये हे काय आहे?
वायर आहे, वायर.
वायर आहे. ओके, त्यामुळे ते कडक वगैरे पण आहे छान. सो अजून पण यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. त्यामध्ये आता Pouches वगैरे पण आहेत, ते पण बघूया आपण एक एक करून. कितीला आहे हे?
दीडशेला आहे.
ओके, तरी पण तीन झीप वगैरे आहे त्याला.
आतमध्ये पण दोन पाऊच आहे,
अच्छा, आतमध्ये दोन पाऊच. ओ ओके, सो दीडशे रुपयामध्ये तुम्हाला असे तीन Pouches येत आहेत. तीन येणार ना हे?
लहान, मोठी, मीडियम. हा,
हा, हे बघा, मीडियम, मोठं आणि लहान असे तीन Pouches आहेत दीडशे रुपयामध्ये. आणि त्याला पण प्रत्येक पाऊचला दोन दोन झीप आहेत.
बँगल बॉक्स आहे मॅडम.
सो चांगलं आहे आणि हे सुद्धा वॉशेबल आहे.
साडे
हे अडीचशे वालं आपण आता अडीचशे वालं पाहतोय. हा एक अडीचशे.
तीन पाऊच सेट आहे, सेट.
ओके, सेट येतोय हा. ओके, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची ज्वेलरी वगैरे खूप छान अरेंज करू शकता. असे तीन Pouches येतात आहेत एकाच पॅटर्नचे. कितीला बोलला?
अडीचशे.
अडीचशेला. ओके, पण हे सुद्धा सगळे वॉशेबल आहेत. बेस्ट पार्ट हा आहे की तुम्ही वॉश करू शकता. आणि असे तीन तुम्हाला येणार आहे. यामध्ये कलर्स पॅटर्न येतात ना? ओके, त्याचबरोबर यांच्याकडे अजून पण व्हरायटीचे आहेत. हे काय आहेत, कसे आहेत या?
वॉश बॅग साडेतीनशेला आहे, कमी होणार.
ओके, तुमच्याकडे सेटमध्ये आहेत का ह्या पण?
हा,
सो ह्या बघा, ह्या पण तशा तीन आहेत. साडेतीनशेला बोलले आहेत, कमी होणार. सर्वांची क्वालिटी चांगली आहे त्या मानाने. सो ह्यामध्ये पण तुम्ही बघू शकता कलर्स वगैरे आहेत. ओके, आणि हे काय आहे
ते पण मेकअप पाऊच आहे. हा, सगळे मेकअप पाऊच आहे, व्हरायटी अलग अलग.
दाखवा ना एखादा ओपन करून, म्हणजे कसं आहे कळेल लोकांना. काय प्राइस आहे याची?
Two fifty.
To फिफ्टीला मेकअप आहे. ओके, तुमचा मेकअप किट खूप छान प्रकारे राहू शकतो. तीनच आहेत का? ओके, वाव, छान आहे. त्याची क्वालिटी वगैरे पण चांगली आहे. प्लस तुम्हाला असं पकडण्यासाठी पण आहे आणि सायझेस प्रमाणे तुम्ही तुमच्या वस्तू अरेंज करू शकता. ह्याच्यामध्ये हे ट्रान्सपरंटच येतात का? सो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ट्रान्सपरंटच पॅटर्न्स आहेत. सो त्यांनी लावलेले आहेत. प्रत्येकाचा रेट सांगते मी. तुम्ही जर काय घ्यायला आला तर बार्गेनिंग होतं. सो तुम्ही करू शकता. त्याप्रमाणे ह्या पण खूप सुंदर बॅग्स आहेत. ह्या छान आहेत तुम्हाला ट्रॅव्हलिंगला कॅरी वगैरे करण्यासाठी. कशा आहेत या?
दोनशे.
दोनशेला आहेत.
हा,
ओके, इथे पॉकेट्स आहे,
आठ पाकिट आहे उसमें.
पॉकेट आहे, चांगली झीप आहे. आणि मी ओपन करून दाखवते तुम्हाला की आतमध्ये काय आहे. की आतमध्ये इथे सुद्धा एक झीप आहे आणि बऱ्यापैकी स्पेस आहे. आणि इथे पण आतमध्ये तुम्ही काय काय ठेवू शकता. सो ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे आणि फक्त दोनशे रुपयाला आहे ही. क्वालिटी पण चांगली आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे मिळणार आहेत. वाव, हे बघा, हे खूप सुंदर आहेत. यापेक्षा हे खूप जरा जुनं वाटतं, पण हे खूप चांगलं आहे बघा. काहीतरी नवीन पॅटर्न्स आहेत या. ओके, सो अजून काय आहे ते पण बघूया. हे पण त्याच पॅटर्न मध्ये आहेत. सर्वांचे तीन तीनचे सेट आहेत त्यांच्याकडे मस्त.
चार है, चार.
ओके, हा चारचा आहे का?
वा, कितीला आहे?
साडेतीनशेला आहे, कमी करून एकाच रेट दोनशेला आहे.
दोनशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला, त्यांनी सांगितलंय. चांगली क्वालिटी आहे. सो असे चारचे पॅकेट्स मिळत आहेत. आतापर्यंत तीनचे सेट होते, आता हे चारचा सेट मिळालाय. दोनशे रुपयाला बोललात ना?
हम्म.
त्याच्यामध्ये हा एकच पॅटर्न आहे. कलर्स
एकच पॅटर्न, कलर्स आहे, भरपूर कलर आहे, कलर आहे.
कलर आहेत का? ओके, म्हणजे ह्या पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर्स वगैरे पण मिळणार आहे. सो तुम्हाला हा चारचा सेट मिळणार आहे दोनशे रुपयाला.
हा एक है सबसे बड़ा साइज मेकअप के लिए.
सिंगल वाला मेकअपचा किट आहे हा.
हम्म.
ओके, सो हा पण चांगला आहे हा. आतमध्ये वायर वगैरे आहे ना, त्यामुळे खूप स्टेबल राहतोय.
हम्म.
छान आहे, चांगली क्वालिटी वाटते मला. आणि सो तुम्ही आरामात कॅरी सुद्धा करू शकता. कसा हा?
दीडशे लो.
दीडशे रुपयाला. सो हा पण काय फिक्स नाही आहे ना?
नाही, फिक्स नाही.
तर दीडशे रुपयाला हा मिळणार आहे, पण त्याच्यामध्ये पण कमी होतील. सो त्यामध्ये तुम्हाला सायझेस, हा एकच साईज आहे ना?
एकच साईज आहे.
हा एकच साईज आहे. चांगला क्वालिटी आहे. कशी आहे ही?
साडेचारशे.
साडेचारशेला. सो बेसिकली कपड्यांचाच बॅग किंवा पाऊच कव्हर असं काही आहे, पण आतमध्ये वायरिंग असल्यामुळे खूप चांगलं स्टेबल राहत आहे. तुम्ही कबाडा व्यतिरिक्तही कुठेही ठेवू शकता, आरामात राहील, सेट राहतील. आणि वॉशेबल आहे का?
वॉशेबल.
हे सुद्धा वॉशेबल आहे. ओव्हरऑल यांच्याकडे तुम्ही जे काही घ्याल ना ते वॉशेबलच आहे. त्याचबरोबर यांच्याकडे बँगल कव्हर सुद्धा आहे.
साइज मिल जाएगा इसमें, तीन साइज आते हैं, दो का, तीन का, चार का.
साईज
ये सबसे बड़ा साइज है.
ओके, हे कसं आहे?
साढ़े तीन सौ कमी हो जाएगा.
ओके, साडेतीनशेला आहे, पण बँगल्स कव्हर आहे. तुम्हाला जर असे काय बँगल्स कव्हर हवे असेल तर चांगला ऑप्शन्स आहे. आणि यामध्ये त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सायझेस येतात दोन, तीन आणि चार. साईज प्रमाणे प्राइस कमी होतात ना? ओके, सो असे छान बँगल्स कव्हर पण आहेत. त्याचबरोबर हा जो किट आहे तो
हा पूर्ण सेट आहे ज्वेलरी ठेवायची.
पूर्ण सेट ज्वेलरी ठेवायला. ओके ओके, हा म्हणजे असे चार आतमध्ये Pouches आहेत, प्लस बँगल साठी असं वेगळं केलेलं आहे. ओके
चार कंपार्टमेंट आहे, एक चेन.
ओके, सो तुम्ही बघू शकता भरपूर सारे कप्पे आहेत, त्यामुळे आरामात वस्तू राहतील. छान आहे. हा कसा फिक्स रेट आहे हा?
दोनशे. नाही, कमी होत.
ओके, त्यामध्ये बघा ना छान छान डिझाईन्स आहेत हा. सो तुम्ही ह्या डिझाईन्स प्रमाणे पण घेऊ शकता. दोनशे रुपये आहे. सो ओव्हरऑल बोलल्याप्रमाणे सगळ्याच वस्तूंचे ते प्राइस कमी करणार आहेत. तुम्ही असे बँगल्स कव्हर किंवा हे काही असं मेकअप किटसाठी हवे असेल तर ते पण छान छान ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. बेसिक पाऊच पण आहे यांच्याकडे, शंभर रुपयाला आहे. त्याला दोन कप्पे आहेत, आतमध्ये भरपूर सामान राहू शकतो, तुम्हाला बघून अंदाज येईल. आणि कॅरी पण करायला आहे. दोन चैन आहेत, त्यामध्ये कलर्स वगैरे आहेत. सध्या त्यांनी डिस्प्लेला दोनच ठेवलेले आहेत. ओव्हरऑल शंभर रुपये प्राइस आहे. सो ठीक आहे प्राइस प्रमाणे. तुम्ही जर या स्टॉलवर आला तर तुम्ही बार्गेनिंग करू शकता. हे सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत डेली चालू आहे. सगळ्या काही प्रोडक्ट आहेत ते वॉशेबल आहेत आणि चांगली क्वांटिटी आहे, प्राइसच्या मानाने चांगलं आहे, तुम्हाला छान परवडतील अशा वस्तू आहेत. सो पाऊचवाल्यांच्या अगदी शेजारी इथे बॅगचा पर्सचे स्टॉल आहे, आपण ते बघूया त्यांच्याकडे कितीला आहेत. कसं आहेत या?
ही चारशे रुपयाला आहे मॅडम. हे कुठली पण मी घ्या लॉटमध्ये चारशे रुपयाला आहे.
चारशेला.
आणि इकडे बघितलं ना भारीवालेमध्ये पाचशे रुपयापर्यंत आहे.
ओ ओके, हे चारशेला आहे ही पण.
हम्म.
वा, ही बघा छान आहे हा, लुक वाईज पण खूप चांगली वाटते.
आणि कप्पे वगैरे पण चांगले. ओ, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का?
हा, पाच पाच कलर आहे.
पाच कलर आहेत.
हा,
आणि एक ओपन करून दाखवा ना व्यवस्थित, कशी आहे, काय पॅटर्न आहे. तीन अ, कप्पे आहेत छानपैकी. ओ, ऑफिससाठी वगैरे छान आहे.
इकडे तीन मोठे आहे, आतमध्ये चेन आहे, पाठीमागे फ्लॅप आहे.
हा, हम्म ओके, वाव, चांगले आहे आणि दिसायला पण छान आहे आणि क्वालिटी वाईज पण छान आहे. फक्त चारशेला ना?
फोर हंड्रेड फिक्स रेट आहे.
चारशेला, वाव. यामध्ये पाच कलर आहेत ना? सो दोन तर आपण आता पाहिलंच, अजून एखादी वेगळी व्हरायटी दाखवा ना.
हा,
हम्म ऑफिससाठी परफेक्ट बॅग आहे ही. वा, छान मोठी आहे. तुमचा लॅपटॉप, बॉटल वगैरे सर्व काही आरामात कॅरी करू शकता तुम्ही. तुम्हाला बघूनच कळेल. चारशे रुपयात छान आहे. जनरली तुम्ही पाचशे सहाशेचा रेट ऐकला असेल, पण यांच्याकडे फक्त चारशे रुपयाला आहे. सेम जसे तीन मोठे कप्पे आहेत आणि हे बघा, झीप पण छान आहे.
हे बघा,
वा, हम्म मस्त मस्त आहे. हो, याला साईड पाऊच पण आहे. ही पण चारशेला बोलताय ना तुम्ही?
चारशेलाच आम्ही एकच रेटमध्ये विकतो, लॉटमध्ये, फिक्स रेटमध्ये.
आणि ह्याला तुम्ही दोन्ही प्रकारे हँग करू शकता बघा, अशी पण पकडू शकता, असं पण करू शकता. आणि मेन पार्ट हा आहे की बॅग चांगला आहे आणि त्यांना कप्पे खूप जास्त आहे, म्हणजे आपलं जास्त सामान आपण ठेवू शकतो.
ही College bag आहे,
College bag सुद्धा. ही कशी? चारशेला.
चारशेलाच.
ओके, ही एक ओपन करून दाखवा ना दादा, काय कसे कप्पे आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा, पाठीमागे पण लावू शकतो, साईडला पण बी.
ओके, हम्म
आणि थ्री वन आयटम आहे.
ओके, वॉटर बॉटल वगैरे सगळं काय ठेवाय.
हम्म, सर्व राहणार.
वॉशेबल आहेत ना आपण?
चांगलं मटेरियल आहे,
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे?
पाच कलर आहे.
पाच कलर आहेत प्रत्येकामध्ये यांच्याकडे, पाच कलर आहेत आणि पॅटर्न पण वेगळ्या वेगळ्या आहेत.
हम्म, चारशे रुपये.
सो अजून पण एक दोन पॅटर्न तुम्हाला मी दाखवते. अजून दाखवा ना दादा ती ब्राऊन वाली वगैरे.
हे बघा,
हम्म वा, छान आहे हा. हो, ह्याला पण भरपूर कप्पे वगैरे आहेत आरामात.
चारशे रुपयाला.
हम्म सो तुम्हाला कॉलेजसाठी वगैरे पाहिजे असेल तर खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. ही तर मला आवडलीच आहे, ती पण छान होती. सो त्याचप्रमाणे यांच्याकडे ऑफिससाठी, कॉलेजसाठी.
एक अशी घेतले की पाचशे रुपयाला आहे.
हम्म छान आहे हा ही पण.
फिक्स रेटमध्ये विकतो आम्ही, फिक्स रेट, कमी जास्त काहीच नाही.
पाचशेला पण चांगली.
पाचशेला,
ही ब्लॅक वाली दाखवा ना दादा. सो तुम्हाला असं काही सिम्पल सोबर हवे असेल ना तर खूप सुंदर ऑप्शन्स आहेत हे. आणि ह्याला डबल बेल्ट आहे. सो तुम्ही हिला स्लिंग्स बॅग सारखी पण कव्हर करू शकता आणि अशी घेऊ शकता. आतमध्ये तुम्ही बघू शकता एकच झीप आहे, पण भरपूर सर्व सामान राहील असं आहे. आणि पॅटर्न्स तुम्ही बघून घ्या, छान छान आहेत.
चारशे रुपये.
ह्या पाचशे वाल्या पाहतोय ना आपण. सो चारशे आणि पाचशे मध्ये खूप छान छान बॅग्स आहेत. तुम्ही जर या साईडला येतच असाल आणि तुम्हाला पाऊच सोबत जर काय बॅग्स घ्यायच्या असतील तर खूप छान स्टॉल आहे यांच्याकडे. डेली असता ना दादा तुम्ही?
रोजचं रोजचं जुने झाले.
काय टायमिंग आहे?
बाराचे रात्री नऊ.
दुपारी बारा ते रात्री नऊ. सो छान आहे. हे पण सेम बिग सेल दुकानाच्या अगदी समोर आहे यांचा स्टॉल.
हम्म, आकाश आणि
एकच फक्त चेक्स दाखवा, कारण की ती मला जरा वेगळी पॅटर्न वाटते. आता रिसेंट काहीतरी वेगळं असं. ही फाय हंड्रेड ना? छान आहे, बऱ्यापैकी मोठे आहे, भरपूर सारे कप्पे आहेत आणि चारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये आहे. सो तुम्हाला मला वाटतं आवडतील आणि परवडतील अशा दोन्ही प्रकारचा आहे. सो तुम्ही ते नक्की व्हिजिट करा, खूप छान क्वालिटी आहे. बाकी आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.